नमस्कार सर.
नमस्कार.
ओके. कुठलं गाव सर तुमचं?
कवटाळी, पंढरपूर तालुका.
ओके. काय नाव तुमचं?
अरविंद हनुमंत गोडसे.
बरं. ताई, तुमचं नाव काय?
साधना अरविंद गोडसे.
ओके. ए, तुझं नाव काय बेटा? नाव तुझं कीर्ती आहे का? ओके. सर, जेव्हा तुम्हाला मूलबाळ नव्हतं, लग्न झाल्यानंतर किती वर्षानंतर मूलबाळ झालं?
आमचं 2011ला लग्न झालं.
हां.
पवार सरांकडं ट्रीटमेंट घेतला.
बरं बरं. आणि त्याच्यानंतर मग बाळ तुम्हाला झालं,
हं,
हां, त्याच्यानंतर
त्याचं नाव आहे कीर्ती.
हं, हं.
हां, आता बऱ्याच दिवसात 2018ला सक्सेस झालं.
जानेवारी 2018ला हे झालं, हां, सक्सेस झालं.
ओके. तुम्हाला काय वाटतं की या दवाखान्यामध्ये आल्यानंतर सक्सेस होतं का?
होय, पूर्ण खात्री होती.
बरं
आमच्या गावातील एक 2 ते 3 जणांनी पेशंटनी घेतलेला होता ना कोर्स.
पेशंट.
बरं.
मग
त्याच्यामुळं तुम्ही इकडं आला होता.
हं.
त्यांच्या माहितीनुसारच आपण आपल्याला खात्री विश्वास बसला ना.
बरं. हा दवाखाना कुठं आहे माहीत आहे का?
होय, काय काय महाराज मठा
काय आहे दवाखान्याचं नाव?
संहिता हॉस्पिटल.
बरं बरं, ठीक आहे. तर तुम्ही ही आमची औषध घेतल्यानंतर समाधानी आहात तर?
100% समाधानी.
ओके. तर तुम्ही काय सांगाल, तुम्ही औषध घेतल्यानंतर समाधानी आहात इकडची?
होय.
बरं बरं बरं. म्हणजे वाट बघत होता आज होईल मग उद्या होईल.
हां, मग आमच्या ज्ञानेश्वर गोडसे एक चुलते होते, त्यांनी तुमच्याकडे ट्रीटमेंट घेतली होती ना, त्यांचं एक दोन त्यांनाही एक 9-10 वर्ष नव्हतं मुलं.
हं? बरं. हां हां. त्यांना किती वर्ष मूल नव्हतं? नव्हतं. त्यांना सक्सेस झालं इथं आपल्या इथं.
हं,
सक्सेस झाले.
बरं, त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं.
हं.
हां,
ओके. म्हणजे तुम्हाला गॅरंटी आहे की इकडं औषध घेतल्यानंतर आपण सक्सेस होऊ शकतो.
सक्सेस होणार आहे.
Okay, thank you.
Thank you, धन्यवाद.